फोडत्या भोसा मसा तोंडावर पुडी बनवून.
बंद.
ते काल आणलेला आपण.
काय?
ते पेढा. हा.
कसला पेढा?
ती पेढे नऊ बिस्किट आहे तो गोड.
ती बिस्किट या.
आणा गुंतव.
बिस्किट म्हणतात त्याला.
जरा दुकान शाळेत लंगडू बाबा ते लंगडू बाबा बसले शाळेत.
मला शिकवतोस का? का माहिती का नाही ती.
आवाज.
मी पेढा म्हटल्यावर पेढाच राहते ती.
जा शाळेत ते लंगडू बाबा बसले.
कोण बसले?
ते लंगडू बाबा.
शाळेमध्ये बसले का?
हम्म.
बसू दे. लाईक डन. खूप खूप धन्यवाद. झालं का जेवण? जेवण कुठलं आता इतक्या लवकर? तीन वाजता जेवण. हे कसली कमेंट आहे मला समजत नाही बरं का हे. अर्चना ताई, मला नाही समजत हे भाषा. कसं वाचायचं सांग आता. तू जेवलास का? मी नाही जेवलो. जेवण सकाळीच नाश्ता केलाय अकरा वाजता. वाच वाच, कसं वाचायचं आता? मला नाही वाचता येत बाबा हे. हे इंग्लिश पण नाही, मराठी पण नाही आणि हिंदी पण नाही. <laughs> F S H S I J K S याच्या पुढं नाही येत मला आता. अरे काय नसते ते, उगा अफवा उठवतात काही, कोणी काही बोलतात. कशाने काहीही होत नाही. चर्चासत्र वाढायचं. परत काही लोक जे मोठे मोठे चॅनलवाले आहेत ना, त्यांना काहीतरी व्हिडिओ बनवायला काहीतरी हे लागतो, काय म्हणतात, विषय पाहिजे असतो. त्यासाठी बनवतात इतर लोक, काही पण बनवतात. व्हॉट्सअप इमोनं इमोजीनं काही होत नाही किंवा टाईम कमी होत नाही किंवा काहीच होत नाही.
कुणीही काही काही बोलतात.
खाऊ नको.
हम्म.
हो ना, मी अनेक ठिकाणी बघितलं, व्हॉट्सअपचे इमोज पाठवले की टाईम कमी होतो, वॉच टाईम कमी होतो, काहीच कमी होत नाही. पापडी खातोय मी. मी राग मानते बाबा, मी नाही राग मानत बाबा. कशाचा कसला राग आला आता? मी पापडी खातोय, टाइमपास आता. बघ आवाज येतोय, बघ येतोय का आवाज पापडी खाल्लेला? दोन लाईक झाले तर, पण कमेंट नाहीत करत, लाईक करून निघून जातात. हम्म, येतोय ना आवाज? पापडी खातोय पापडी.
हम्म. हम्म.
जेवण कधी? तीन वाजता
पप्पाला खाल्ले होते एका दिवशी.
फोन येतात.
काय म्हणतात ते?
उद्या येणार आहे, पाठवून देतो मग.
कुणाला
आप्पाला उद्या पाठवून देते मग.
एवढ्या लवकर?
चालू झाली की हो तीन आला फोन. हो ना, फोन आला, फोन आलेला मध्येच.
खायला पण गेले उगा हात पुढं करायला. तू एकच खाऊ
कमेंट थांबले आहेत का बघतो एक मिनिट. हा
खावा अर्धा अर्धा दोघं.
होय, धर. खाली दिसलं.
अरे पोट भरलंय म्हणून उगा टेस्ट घ्या पुरतं हे केलं.
हो, तीन तीन काय? हा आला फोन, हा फोन आलेला. Supporting comment, supporting comment. Phone आलेला, लाईव्ह चालू केले की बरोबर फोन येतो.
ज्यावेळेस शांत बसतो तेव्हा फोन नाही येत कोणाचा.
कुणाच्या
पाणी घे प्यायला पण. खा. काय झालं सांगे. अरे खान तू इतकं वेळ फोनची वाट बघतोय, फोन नाही आला. आणि आता बरोबर चालू केली लाईव्ह की लगेच चालू केली एका पाठोपाठ एक फोन.
आरती ताई स्वागत आहे लाईव्ह मध्ये. तरी मी म्हणतोय लाईक वाढलाय पण कमेंट कसं काय दिसेना मला. सपोर्टिंग कमेंट, नमस्कार, जय Bhim. Supporting comment, supporting comment. किती वेळ झाला कोणाचा फोन नाही आलेला ना. आता लाईव्ह चालू केली की लगेच फोन चालू झाले एका पाठोपाठ एक, त्यामुळं आलेली ते पण गेली लगेच. हे बघ आला परत एका पाठोपाठ एक लगेच कॉल चालू झाले. कार्तिक दादा, अमोल भाऊ कुठे आहे? तर आला नाही आणखी, आणखी आलेला नाही. कार्तिक दादा, अमोल भाऊ घेऊन या पहिलं. घेऊन येऊ का? मला फोन करावा लागेल मग त्याला, बंद करावं लागेल ना लाईव्ह. आधी ताई लाईव्ह बंद करावं लागेल, फोन करावा लागेल त्याला. कुठं आहे, काय करतोय काय माहिती आता. अमोल भाऊंना घेऊन या कार्तिक दादा, पहिला फोन लावा त्यांना. बरं बरं चालेल चालेल. बंद करू का मग? चालेल चालेल, बंद करतोय मग, परत थोड्या वेळाने चालू करतो. आरती ताई बंद करू का? आवाज येतोय का माझा? आवाज कमी झालाय माझा इथून. माझे कापडे तर देऊन टाक जा.
पाणी नाही.
आहे की आता भरले की पाणी
कोणतं?
सांडायचं आणि कोणतं?
नाही पाणी आपल्या घरात नाही तेवढं. उगाच थेंब थेंब गळत.
चालेल, करा बंद. हो, थोड्या वेळाने चालू करतो वाटलं तर. आज संध्याकाळी मी निघणार आहे पुण्याला, त्याची तयारी चालू आहे माझी पण थोडी. जा थोडंसं कपडे धुवून टाका.
का?
काय ती गाडी आणायची नाही एकाची जाऊन.
पुण्याला
चालेल, बंद करतोय हा, परत चालू करतो मी.
कोणती गाडी?